जागतिक दिव्यांग दिनाचं औचित्य साधून दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीनं आज दिव्यांग स्नेह मेळावा, चित्रकला, रांगोळी आणि कराओके गायन स्पर्धा घेण्यात आल्या. संस्थेनं हा दिवस आनंद उत्सव म्हणून साजरा केला. जिल्ह्यातील दिव्यांगांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 1 डिसेंबरला होणारा जागतिक दिव्यांग दिन केवळ एक औपचारिक दिवस न राहता तो दिव्यांगांसाठी खऱ्या अर्थानं आनंद उत्सव बनावा या उद्देशानं प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या वतीनं आज दिव्यांग स्नेह मेळावा आणि विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या आनंद उत्सवाचं उद्घाटन दिव्यांग तलाठी गणेश शिंदे, विजय खापणे यांच्या हस्ते झालं. स्पर्धेत दिव्यांगांनी आपल्या अंगभूत कलांना वाव देऊन सुबक रांगोळ्या साकारल्या, तसंच आपल्या कुंचल्यातून अप्रतिम चित्र रेखाटून उपस्थितांना थक्क केलं. कराओके गायन स्पर्धेत भावभक्ती गीतं तसंच सिनेगीतं गाऊन उपस्थितांची मनं जिंकली. स्पर्धेचे पंच म्हणून अरुण विभुते, वैष्णवी सुतार, जयश्री शिंदे यांनी काम पाहिलं. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष देवदत्त माने, उपाध्यक्ष विकास चौगले, नितीन राऊत, युनुस शेख, रामचंद्र शिंगाडे, उमेश चटके, आसमा स्वार, विष्णुपंत पाटील, संतोष रांजगणे, संजय पवार यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी आणि दिव्यांग उपस्थित होते.